लोकसभा निवडणुकीसाठी आज देशभरात पहिल्या टप्प्यात मतदान होत आहे. यामध्ये महाराष्ट्रातील देखील पाच लोकसभा मतदारसंघांचा समावेश आहे. भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, चिमूर, नागपूर, रामटेक या लोकसभा मतदारसंघांचा समावेश आहे. मतदानादरम्यान काही धक्कादायक प्रकार घडला असल्याचं समोर आलाय. असाच काहीसा प्रकार नागपुरात घडलाय. पुढे काय घडलं पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. या घडलेल्या प्रकारामुळे मतदानासाठी आलेल्या मतदारांमध्ये काही काळ भीतीचं वातावरण निर्माण झालं. सर्वच घाबरून गेलेले. मतदान करण्यासाठी रांगेत मतदार उभे असतानाच मतदान कक्षाच्या बाहेर चक्क नाग प्रजातीचा विषारी साप निघाल्याची घटना घडली. या प्रकारामुळे मतदारांमध्ये एकच गोंधळ उडाला. आज सकाळी दहा वाजेच्या सुमारास केडीके महाविद्यालयात असलेल्या निवडणूक केंद्रातील मतदान कक्ष क्रमांक पाचच्या बाहेर हा साप दिसल्यानं एकच गोंधळ उडाला. दरम्यान मतदानासाठी आलेल्या मोहनीश मोहाडीकर या तरुणानं याची माहिती वाईल्ड लाईफ वेलफेअर सोसायटीचे नितीश भांदक्कर यांना दिली. माहिती मिळताच नितीश भांदक्कर, रूपचंद वैद्य, लकी खलोडे यांनी घटनास्थळी धाव घेऊन सापाला रेस्क्यू केलं. सापाला रेस्क्यू केल्यानंतर अखेर मतदारांनी सुटकेचा निश्वास सोडला. मतदान केंद्राबाहेर असलेल्या हिरवळीवर हा अडीच फुटांचा साप आढळून आला.